गणपतीचे ते अकरा दिवस कधी सरतात काही कळतच नाही. प्रत्येक चाकरमान्याला हा प्रवास काळजावर दगड ठेवून करावा लागतो. इच्छा नसताना सुद्धा आपली जन्मभूमी सोडून आपल्या कर्मभूमीला अर्थातच मुंबईला जावं लागतं. गणपतीच्या गोड आठवणी स्मरणात ठेवून आम्ही मुंबईला जाण्याचा निर्धार केला. ट्रेनचा खोळंबा झाल्यामुळे आम्हाला नाईलाजास्तव प्रायव्हेट बस करावी लागली. कोकण रेल्वे विस्कळीत झाल्यामुळे अचानक रातोरात प्रायव्हेट बसचे शेअर्स वाढले होते. अखेर प्रवास सुरू झाला. आम्ही Saipooja या बसने प्रवास करत होतो. Two by two sitting sleeper अशी ही बस होती. तरळ्यापर्यंत बस रिकामी असल्यामुळे मला स्लीपर सीटचा आस्वाद घेता आला. jamsande ला गाडी पोचल्यावर मी जरा पाय मोकळे करण्यासाठी खाली उतरलो. एकंदरीत बसची सीटिंग छानच होती, पण बारा तास प्रवास करायचा कसा? क्षणोक्षणी हाच मनात विचार येऊ लागला. जवळपास दुपारचं जेवण जिरले असल्यामुळे पुन्हा एकदा पोटात कावळे ओरडू लागले. मग काय, खाली उतरलो आणि सगळ्यांसाठी गरमागरम वडा घेऊन आलो. गाडी एकदाची हायवेला लागली, त्यामुळे निवांत एक झोप काढून घेतली. डोळे उघडताच एक कानावर हाक ऐकू आली, नाश्त्याला गाडी दहा मिनिटं थांबेल. कोकणात येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक बसचं आवडतं ठिकाण म्हणजे अंकिता हॉटेल. वॉशरूम करून फ्रेश होऊन पुन्हा एकदा नाश्ता केला आणि पुन्हा येऊन बसलो गाडीमध्ये. इथे मात्र मी निराश झालो. घरच्यांना त्रास न द्यायचा ठरवलं म्हणून काय आम्ही डबा आणला नाही. तो सर्वात आमचा चुकीचा निर्णय ठरला. खूप वाईट अनुभव आला आम्हाला जेवणाबद्दल. गाडीला उशीर झाल्यामुळे जी गाडी सात वाजता मुंबईला पोहोचणार होती ती अकरा वाजता येऊन पोहोचली. म्हणजे जवळपास दुपारच झाली मला मुंबईला यायला. तर मित्र, हा होता आपल्या मिनी ब्लॉगच्या सिरीजचा शेवटचा एपिसोड. तर पुन्हा एकदा अशाच एका नवीन सिरीजमध्ये भेटूया. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो.